आमनी दादीस पाय पडी पाय पडी लेव दे बोलता व्हिडिओ चाल ना माना.
तू केचिले संग राहते पाहते.
काम नाही दादीस बसेल. आमनी दादीस पाय पडी पाय पडी लेव दे बोलता व्हिडिओ चाल ना माना बर का. आमनी दादीस बर का काय होईना कागदपत्राचा काय होईना मग
तू केचिले संग राहते पाहते.
होईना का नाही मॅसेज हो ना. अरे मॅसेज घ्या एकदम भारी. आता फक्त पैसा पडानी गोट आमनी दादीसला एकदम टकाटक पंधराशे रुपया महिना सुरू जाईल
बुंदाडीला बाय
बट ना असं वाटत देख थोडासा तो भीत नाही मारेल एवढी एवढी आणि बस ना मीरा नानीस अशा गोट.
बुंदाडीला ना तो करबट होता ना जेवायच गेवाय ना
हा
घाटू यायचा पका चालू आहे ना की निर्मलाला सांगू
हा आणि मध्ये
आहार काय शेअर करा जाऊ सांग बुंदाडी पाव पार निघी घ्या आणि सांगा बी ना ते
आणि पका पका दूर निघा डायरेक्ट माहिती दादीस ते बसू घ्या.
कोटाडाला बी निघी घे ना
मुंबईला निघ्या बा ते.
कोटाडाला बी निघी घे
मुंबईपर्यंत सायरा अजून माहिती का.
तर नवापूर बागला निघी घे.
पण जाऊ दे दादीस ना आता बी लागतील पैसा तीच काही नाही अपेक्षा होती चला मागू दादीस पण जाऊ विचारू काय होईना पण मॅसेज हिला गेलं
पण मला काय माहिती मी सांगा केसिली नाही ना तो तो बट्टा केसिली ना माय बी उपडायच्या नाही ते निर्मलाशी सांगते ना तो कर्मे डोसा ना जेवायचं सुधार पाड ना पण ठर ना घाटू याचा तर पक्का चाल राही ना की ना तर निर्मला गे आता बटा तर तेच करणार मन फक्त ते दोनच नाही व खाऊ लागला मग नुकत्याची
मा हा तर मग आता चेक करायला गेल.
एक काय आता आहे सतराला पडायला सांगवतात ना मग पडणार का ना पडणार.
हां तू काय गेल नाही चेक करायला?
हम्म तू का का दूर दूर जायला का
हां अरे बटना सामने बरं का याला बी चांगला व खाजुरूस. हा नाही याला देखील देखील या जरा व खा नाही याला बी आमने बटना असला
त्यांनी बरोबर खेचली जा
देख नाही पण ना कितला देखनात माहिती दादीस पाप कितला सत्तावीस हजार लोक सत्तावीस हजार एवढी फेमस होय गेस तू.
बाई आम्ही फिरी उनी नाही
अजून चालीच राही ना तो का पन्नास हजार जा का काय जा.
आता मग थोडं गांधी राहतो
डिग्गी मरा इथे नेमरी रे
हा
बोली राय ना बोली
कडे बोलाय ना
जात कर.
नाही नाही थोडासा का तोंड तर ते काढ काय पळस दूर दूर.
नाही नाही ना बरोबर केस आहे गया
आणि मा आणि मा
एक तर अंग बी बटा ये रे आज.
आणि मग तर काय पण पण तेवढी फेमस होय गे आधीच माहिती का कितली फेमस होय गे माहिती.
ना वाट्या नाही.
पण बरं होय ग्या त्या कागदपत्र ओके होय ग्या ती बोलता गोठा होता डायरेक्ट ते कंग दहा वर्षांना फरक देखाड होता डायरेक्ट. हा मा प प नाही आता आता पडी
आजो आता पैसा पडणार का नाही बेर का बारा खर्च काय करशील तू?
आई मीरा नानी शब्द घ्या ना
जातील रे. आणि मा तीन आम्ही गोठा
हा
भेटणार नाही ना बरं घ्या ना
आणि
हा
दिएलच ना कसरी.
पैसा खर्च करशील एक
आणि मग
बिगर काम ना.
आ ना हजार रुपये तांदे मोडी उन्हे लाख पहिले रोज गए रोज पाच सौशे रुपये.
मग इथला पैसा पंधराशे रुपया हिरा ना झक मारायला येते.
आणि ते आणि तिथला तिथला पैसा भेटता का नाही भेटता?
भेटतात नाही भेटता.
तीच नाव बन मैं कर रहा दवी पक्की बी लागणे पाच झालं तर नंबर लागणार ती व्हायलाच नाही अंग
हा, मग
मग
पण नाही दवी पक्की बी लागणे मानी मांग.
बिगर काम ना. मग लाईन लाईन वर राहा काय वाट्या लाईन लाईन धरीन माणूस माणूस लाईन धरीन.
नाही, अरे
मग
कितला पैसा घ्यात?
गण सावटा घ्या.
मग रोज रोज उठीन सडक रोज उठीन बुक का मग मग
दोन एक हजार मोठ टाकणं होईना.
आणि मग हा?
हजार पंधराशे माल रोज घ्यायचे हजार रुपये गया ना.
मग
तर ते म्हणे एक रुपया बाप कसुरीला शंभर रुपये दिदात ना तो फार्म भराला आणि खाता खोलाला पाचशे रुपये घ्यात.
मग
तर त्या काय झिराक्स काय काय करा ना त्याला वीस कुणाला दहा कुणाला पंधरा तर बडा पैसा तर जावी पण मग उरेला होता माझ्या कसुरी जावं रिक्षामध्ये दिली
मग
बडा पैसा तर लिहिला.
आणि हा
त्या पैसे गेल्या तो कागद
मग
तर मग ना तिला तंग वाटला ध्यान मग हेट उतरी पड्या.
मग बटा
मग काय आखवाय
बजान रोज कागद लिहायला घेत
पंधरा नाही, पंधरा एकशे तरी घ्याव्यात ना.
हा पंधराशे रुपये
मग
मग एक एक जण पंधराशे घ्यात आणि पंधराशे नी असा नुसती आपाला.
ती ती झालं मग नाही दोन दोन तीन तीन महिन्यानं
मग
मग
पैसा पडायला म्हणा तर तुम्ही म्हणा हजार रुपयाला देखील म्हणा भी राहिलीच म्हणा
मग
दाव
कटे बाया
ती ना.
मग पैसा पैसे राहिना.
करली नाही म्हणा ना नाही तर मग काय नाही ऐकवत नाही.
हं. मग
इथला इथला पैसा
बिगर काम ना आत्या. हा
हा ना
करते पंधराशे रुपयाने करता जाया
तीच ना.
मग
तर ते मग कागदा
मग बिगर काम ना.
देख याय साधे नाही काकू तर बट आम ना देख पंधराशे घेत आमनी दादीस ना बी मीरा नानीस ना बी घ्यात पंधराशे. आया ना काही भरेल नाही, आया ना काही नाही, आमना काही नाही, आया ना काही भरणा पडे नाही.
म्हणा कान बरेल
आम्ही काही नाही जाऊ देतो, आम्ही काही नाही, आम्हाला पिवायला बी पैसा नाही लागता, जास्त पैसा नाही नको पाहिजे आम्हाला.
आम्हाला जास्त पैसा नाही लागत.
अशा अशा काम नाही.
फुकट मतदान लेवाला गय ती रोज बी शंभर रुपये लिहिली जाते. एक धाकला तो दिली जा आणि मोठा एक
आणि आधार कार्ड बिन पॅन कार्ड बिन अमुक बिन लोसन बिन.
हा
मग खरी गोष्ट ना, एवढं सांग खरी गोष्ट ना, एवढं सांग.
काय सांगेन मला
मग काय सांगितलं तर राहणार ना बिगर काम ना ना मग काय इथला बिगर काम ना मग तडफड करणार राहत पैसा म्हणजे
काय नाही
अशी गोष्ट काय सांगत होता, इथला नको परेशान करतास आमन्या आजाबाई असाला म्हाताऱ्यात पण सरकार बी ना मग ते ना आपी आपी का मग मग
मग मग मग मग बिगर काम ना म्हणजे सरकार जास्ती परेशानी करायला ना अशा काय म्हणणार अशा.
आता तर मला समज नाही दुसरं टाकू दवीला ली गया.
हा मग हा हा हा
हा दवीला भाडा खर्चीन ली गया.
मग आता बाडा खर्च लिहिला नाही आता काय
वा
मग
उपयोग होणार त्याचा.
ते तीच नाही काहीच नाही ना.
मग मग बिगर काम ना पैसा टाके.
पंधरा पंधराशे रुपये घ्या तर तेच ना तरी पैसा पडी जायला पाहिजे, गंज खर्च वय घ्या.
मग.
तशा सपोर्ट करा मित्रमंडळी. आमनी दादीस ना अकाउंट नंबर ही घ्या आणि तिनं आता एखाद वेळेस पैसा पडी जातीन, मॅसेज इला गेलं तरी ती अजून काय चेक करायला गई नाही गय का मग माहिती पडीन पडण्यात का नाही पडण्यात. बाकीचा पडी जाईलच बराच बायासा, पण बाकी बायासा राहीलच. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जोरदार सबस्क्राईब करा मित्रमंडळी.